2004ला कुणीच नवखं अननुभवी नव्हतं, असा दावा अजित पवार यांनी केला. तर शरद पवार धादांत खोटं बोलत आहेत, असा गंभीर आरोप देखील त्यांनी काकांवर केलाय. ते मुंबईत राष्ट्रवादीच्या विचारमंथन कार्यक्रमात बोलत होते. 2004मध्ये नेते नवखे असल्यामुळं मुख्यमंत्रीपद नाकारलं, असं विधान शरद पवार यांनी केलं होतं. त्या विधानाला अजित पवारांनी फेटाळून लावलं. मुळात 2004 साली आपण कधीही CM पदासाठी इंटरेस्टेड नव्हतो, तर छगन भुजबळ हे मुख्यमंत्री होतील असा विश्वास मला होता. अजित पवार म्हणाले की 1991 साली शरद पवार यांना संरक्षण मंत्री व्हावं लागलं, त्यावेळी पद्मसिंह पाटील मुख्यमंत्रीपदासाठी नाव देण्यात आलं होतं. मात्र मध्ये सुधाकरराव नाईक यांचं नाव देण्यात आलं. त्यावेळी शरद पवार यांचं एक वर्ष सुधाकरराव नाईक यांनी ऐकलं नाही. 2004 साली प्रफुल्ल पटेल आणि शरद पवार यांना वाटलं असेल की आपलं आधीच कोणी ऐकलं नव्हतं, त्यामुळं आता पुन्हा मुख्यमंत्री केलं तर आपलं कोण ऐकणार नाही, असं काहीतरी असेल. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की साताऱ्याची राज्यसभेची जागा साताऱ्यालाच मिळेल. वाईत प्रचारसभेत अजित पवारांनी आमदार मकरंद पाटलांचे भाऊ नितीन पाटील यांना खासदार नाही केलं तर पवारांची अवलाद सांगायचो नाही, असं वक्तव्य केलं होतं. अजितदादा म्हणाले, प्रत्येकाला मान सन्मान हवा असतो, कार्यकर्ता महत्त्वाचा असतो, लोक देतील तो कौल मान्य करून आपण पुढं जायला हवं, अशी भूमिका सर्वांनी मान्य करायला हवी. आपण वेगळा निर्णय घेतल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती. मागच्या वेळी 41 जागा भाजप युतीच्या होत्या, तर विरोधक 7 जागेवर होते. त्यामुळं आपल्याला यंदा जागा कमी मिळाल्या. साताऱ्याची जागा जरी आपण दिली असली तरी आता त्या बदल्यात मिळणारी राज्यसभेची जागा देण्यात येणार आहे, ही सर्वांनी नोंद घ्यावी. साताऱ्याची राज्यसभेची जागा आपण साताऱ्यालाच देणार आहोत, इतर कुणालाही देणार नाही, असंही ते म्हणाले.